शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी अक्षय स्वागत करतो आमच्या यूट्यूब चॅनल भूमिपुत्र अक्षयमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, आपण आजच्या व्हिडिओमध्ये tata bahar आणि biovita x या दोन बहुचर्चित टॉनिकबद्दल माहिती बघणार आहोत. त्यामुळे मित्रांनो व्हिडिओ पूर्ण बघा आणि चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर मित्रांनो, जरा वेळ न घेता व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, आपण सर्वप्रथम biovita x या टॉनिकबद्दल माहिती बघू. मित्रांनो, biovita x हे टॉनिक सीवीड एक्स्ट्रॅक्ट टॉनिक आहे. हे समुद्र शेवाळापासून बनवलेले टॉनिक आहे. त्यासोबतच 100% हे ऑर्गॅनिक असे टॉनिक आहे. ते शेतकरी मित्रांनो, यामध्ये PGR आणि PGP या दोन्ही घटकाचा समावेश आहे या टॉनिकमध्ये. तसेच प्लॅन्ट ग्रोथ रेग्युलेटर आणि प्लॅन्ट ग्रोथ प्रमोटर अशा दोन्ही प्रकारे हे टॉनिक काम करत असते. म्हणजेच या टॉनिकचा जर आपण वापर केला तर आपल्या पिकातील वाढ देखील होते आणि फळफांद्या देखील वाढायला या ठिकाणी मदत होते. ते शेतकरी मित्रांनो, यामध्ये मायक्रोन्युट्रियंटसुद्धा आहेत आणि त्यासोबतच हार्मोनसुद्धा यामध्ये आहेत. तसेच यामध्ये अमिनो ॲसिड, जेब्रालिक ॲसिड हे घटक देखील या टॉनिकमध्ये आहे. मित्रांनो, आपण जर याची फवारणी आपल्या पिकात केली तर पिकाच्या जोमदार वाढीसाठी याची मदत होते. त्यासोबतच जे काही पिकाची मुळे आहेत याची देखील वाढ होऊन याचा चांगला विकास या ठिकाणी होतो, या टॉनिकमुळे होतो. यासोबतच आपल्या पिकातील झाडाच्या फुलांची वाढ आणि कळ्यांची वाढ या टॉनिकमुळे होते. तसेच फळांचा आकार देखील वाढायला मदत हे टॉनिक करते. तसेच आपल्या पिकात याचा वापर जर आपण केला तर आपल्या पिकात जोमदार फुटवा होण्यास मदत या टॉनिकमुळे होणार आहे. तसेच आपल्या कापूस पिकाच्या पात्यांची संख्या वाढायला देखील मदत हे टॉनिक करते. तर अशा प्रकारे या टॉनिकचा आपण आपल्या पिकात वापर करू शकतो. याचे प्रमाण जर आपण पाहिले तर 40 मिली प्रति 15 लिटरच्या पंपासाठी आपण याचा वापर करायचा आहे. तसेच तुम्ही या टॉनिकचा वापर कीटकनाशक असेल, विद्राव्य खत असेल, तसेच बुरशीनाशक असेल यासोबत करू शकता. तसेच पिकाच्या कोणत्याही अवस्थेत तुम्ही याची फवारणी करू शकता. जे स्टार्टिंगलासुद्धा तुम्ही याची फवारणी करू शकता आणि फुलाच्या अवस्थेतसुद्धा तुम्ही याची फवारणी करू शकता आणि फळ लागल्यावर देखील तुम्ही याची फवारणी करू शकता आणि सगळ्या प्रकारच्या पिकावर तुम्ही याची फवारणी करू शकता. अशा प्रकारे तुम्ही biovita x तुमच्या शेतामध्ये वापरू शकता. त्यानंतर मित्रांनो, आपण tata bahar हे टॉनिकची माहिती बघणार आहोत. tata bahar हे प्लांट ग्रोथ प्रमोटर आहे, म्हणजेच आपल्या पिकाची वाढ करण्यासाठी टाटा बहारचा वापर आपण करू शकतो. तसेच tata bahar आपल्या पिकातील फळफांद्या वाढायला त्या ठिकाणी मदत करते, तसेच फुले लागायला मदत करते. टाटा बहारमध्ये अमिनो ॲसिड आणि कार्बोहायड्रेट या टॉनिकमध्ये असते. मित्रांनो, यामध्ये 18 प्रकारचे अमिनो ॲसिड यामध्ये आहेत, त्यामुळे आपण जर पिकाच्या फुलाच्या अवस्थेत जर याची फवारणी केली तर फुलांची संख्या वाढायला या ठिकाणी मदत होते. तसेच आपल्या पिका फुलगळ थांबण्याचे काम tata bahar करते. याचा वापर आपण कापूस असेल, सोयाबीन असेल, हरभरा असेल इत्यादी पिकांमध्ये याचा वापर करू शकतो. तसेच सर्व प्रकारच्या कीटकनाशक असेल, बुरशीनाशक असेल, तसेच विद्राव्य खत असेल यासोबत तुम्ही याचा वापर करू शकता. मित्रांनो, याचे प्रमाण जर आपण पाहिले तर याचे प्रमाणसुद्धा आपल्याला 40 मिली प्रति 15 लिटरच्या पंपासाठी आपल्याला याचा वापर तुम्ही करू शकता. तर मित्रांनो, अशा पद्धतीने तुम्ही कोणत्याही एका टॉनिकचा वापर करू शकता. दोन्ही टॉनिक जबरदस्त रिझल्ट देणारे टॉनिक आहे, पण मला जे आवडणारे टॉनिक आहे ते म्हणजे बायोविटा एक्स. मित्रांनो, तुम्ही कोणते टॉनिक वापरता, कोणत्या टॉनिकचा तुम्हाला रिझल्ट चांगला वाटतो आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कारण असेच नवनवीन व्हिडिओ सर्वप्रथम तुमच्यापर्यंत येतील. पुन्हा भेटूया असेच एका नव्या व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. तोपर्यंत धन्यवाद. जय जवान, जय किसान.